हाय नमस्ते. म्हटलं आता आज काय बनवावं काय, मग माझ्या लक्षात आलं फ्रीजमध्ये मी कधी आळूची पानं आणली होती, चांगली राहिले, चार पाच दिवस झाले असतील बघा. तर आळूची पानं धुवायची, बऱ्याच वेळा आळूची पानं आपण करतो ना. आता हे मी करते, झटकीपट रेसिपी असतात माझ्या, लई तसलं टाइम नाही लावायचा आपल्याला, पटदिशीने पाहिजे असते काय पण. चुरचूर होतं ना नेहमी आळू, कधी कधी होतं का म्हणजे. तर तुम्हाला एक सिक्रेट सांगते, लिंबू आहे ना लिंबू पिळायचं आळूच्या ह्याच्यात. आता ही आळूची पानं आहेत, आता आपण लिंबू घेतलं, थोडंसं लिंबू घ्यायचं, ह्याचा रस टाकायचा, हे चांगले धुवायचे आणि असे चाळणी घेऊन त्यात निथळून ठेवायचे. आता तुम्हाला दाखवते आळूची पानं रेसिपी करूया. आता वड्यांना आपल्याला आतून लावायसाठी जे बेस बनवायचं त्यासाठी मी बेसन पीठ चाळून घेते. तुमच्या आता आळूची पानं किती आहेत त्याच्यावर तुम्हाला पीठ घ्यावं लागणार. हे पीठ पूर्ण चाळून घ्यायचं. मग आता पिठात काय काय टाकायचं, थोडासा लसूण टाकला टेस्टसाठी, चवीनुसार मीठ, थोडीशी लाल चटणी टाकूया, चवीनुसार टाका. आता मला कसं सवय झाली, मला अंदाज येतो म्हणून मला चमचे वगैरे नाहीत लागत, तुम्ही चमच्याचा वापर करा, किती तिखट लागतंय त्यानुसार टाका. तुम्हाला काय काय टाकलं, लसूण, मीठ, चटणी, अजून काय काय टाकायचं बघा. थोडीशी हळद किंचित टाकायची, असं जरा पिवळट कलरसाठी. थोडीशी जिरं, जिरे जरा खिर खलबत्त्यात आपण हे करून घेऊया नाही का, जरा फोडून असेच अख्खे म्हणजे जरा सुगंध येतो. जिरी नाही तर ओवा ह्यातलं काय बी टाकते मी. आता जिरी टाकली चिचून जरा, आणि थोडासा आता आपण वड्या करतोय ना, थोडंसं बेसन असतं ते हार्ड असतं, सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं टाकायचं, लय नका टाकू, चिमूटभर टाकायचं. सोडा, मीठ टाकलं, सगळं झालं. आता हे आपल्याला आतून आळूच्या पानांना लावायचं. आता बघा शिजवून करू शकता तुम्ही नाही का, शिजवून नंतर फ्राय करा. आता मी डायरेक्ट फ्राय करणार आणि मग त्याला चटणी मसाला मसाला माशासारखा लावणार, म्हणजे इझी पद्धत आहे माझी ती. आता ह्यात आपण वॉटर टाकायचं, लय पीठ पातळ करायचं नाही, थोडं थोडंच टाकत राहावं, एकदम मग अंदाज येत नाही.
म्हटलं तर रात्री काय करावं, तोंडाची चव गेल्यासारखी झाली की वड्या करायच्या आळूच्या. आणि एक पाच मिनिटं पीठ असंच ठेवायचं, भिजू द्यायचं जरा, लगेच करायचे नाहीत वड्या. हो का, असं झालं पाहिजे नाही का, पडलं नाही पाहिजे असं. चांगलं मिक्स वेल करून घ्या. आता ह्या आळूच्या पानाचं हे घेतलंय बघा मी पान, ह्याला असं मागं हे असतंय देठ असल्यासारखं. हे काय करायचं असं ठेवायचं खाली आणि बेलणं घ्यायचं, बेलणं बेलण्याने फक्त असं चोपून घ्यायचं, म्हणजे वडीला आपल्या काय प्रॉब्लेम होत नाही. हे चेमटलं जातं, देठ राहू कापायचं, राहिलेलं तसंच ठेवायचं जरा. हे असं करून घ्यायचं, सगळे सगळी पानं अशी करून घ्या. आता एकीकडे कढई ठेवली, त्यात तेल ठेवले, पटपट आळूची एक पान पलट केलं, हिरवी साईड खाली करायची, शिरांच्या साईडला असं पातळ पातळ स्लाइडमध्ये असं पीठ लावून टाकायचं. हे बघा तीळ आहे ती मी तळताना टाकणार आहे, तुम्ही आत्ता पण तीळ टाकू शकता शोसाठी, आपण तळताना टाकणार आहे. जरा थोडासा जाड लेअर लावते, लई पातळ पण नको, नॉर्मल त्यातल्या त्यातलं पण नाही. आणि हे अशी घ्यायची आधी ही दोन पानं, ही अशी ही अशी ही अशी सुरुळी करा अशी. हे बघा ह्यातली तुम्ही अर्धी कट करून बी तळू शकता, एवढी मोठी तळायला. आता सगळ्या मी अशा लावून घेते. बघा अशा प्रकारे सगळ्या हंड्या हे लावून घेतलं. बेसन पीठ हे अशी वडी घ्यायची आणि एवढी मोठी तळणार कशी आपण, मग ह्यांचे मी असे दोन असं केलं, असं करायचं. तेल ठेवलंय, आता तळायचंय आपल्याला. बघा आता तेल तापाय ठेवलंय मी, एक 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 वळी करूया. तुम्ही उकडून पण करू शकता, ही माझी वेगळी पद्धत आहे बघा आता, सोपी इझी. एक पाच सहा वड्या तळल्या जातात आरामात, जास्त वेळ खेळत बसायचं आपल्याला टाइम नाही. आता ही चांगल्या तळून घेऊया. आता ह्या छान प्रकारे तळल्यानंतर अजिबात कच्च्या वगैरे राहत नाहीत. तरी पण तुम्हाला वाटत असलं तर अजून एक ट्रिक आहे, कच्च्या राहू नये म्हणून आपण नाही का अजून एक ट्रिक दाखवणार आहे मी तुम्हाला ह्यांची. आता आधी तळून घेऊ द्या मला. बघा छानपैकी वड्या आपल्या तळून झाल्यात, एकदम मस्त पीठ खमंग आतलं भाजलंय, अशा झाल्या पाहिजेत बघा. आता आणखी आहेत थोड्याशा, त्या पण तळून घेते. ह्या बघा फुगून किती टम्म झाल्यात. अशा सुद्धा तुम्ही खाऊ शकता, त्याला काही नाही, आतून कच्च्या अजिबात राहणार नाहीत. कसल्या भाजल्यात. दुसऱ्या तळत्यात तुम्हाला एक उघडून दाखवते. हे बघा किती मस्त सुगंध सुटलाय. आणि बघा आतमध्ये पूर्णपणे भाजलेली असते अशी.
पटकन बनवायचं असेल तर ही पद्धत वापरायची. अशा पण खूप छान लागते. बरोबर पडले तिखट वगैरे. आता बघा आळूच्या वड्या आळूच्या पूर्ण तळून झाल्यात अशा प्रकारे मस्तपैकी भाजल्यात, सगळं बरोबर आहे. पण आता आपल्याला अजून एक ट्रिक करायची ह्याच्याबरोबर. जसे आपण मासे वगैरे कसे हे करतो तळतो त्याप्रमाणे. हे बघा हे नुसतं असं गरम आहे जरा, समजा तो कुठं कच्च्या राहिल्या केल्या हा तो पण आपलं असे तुकडे करून घ्यायचे बघा असे सगळे. गॅस पेटवला मी, जे आळू तळलेत ना त्यातलंच तेल घ्यायचं थोडंसं. नॉनस्टिकचा तवा घेतला. आता ह्या तेलात आहे ना, आता हे का सिंगल सिंगल लेअर असतात. हे काय आपण नाही का वड्यांना सिंगल सिंगल लेअर केलं त्यामुळं कच्चे वगैरे नाहीत राहत. चांगले हे झाले तरी पण आतून चांगले भाजायचे अजून. आता तीळ टाकून घेऊया ह्या तव्यावर. जरा तीळ फुटू द्या ही सगळे तेलात असे. तेलात जरा तीळ भाजून घ्यायचे, तडतड तडतड उडू द्यायचे. आता बघा तीळ तडतड झाले.
मला लय काम आहे अजून.
आणि नॉनस्टिकचा तवा लगेच करपतेत म्हणून तुम्हाला फास्ट दाखवते.
ब्लॅक ब्लॅक काय तुला वाटलं की पेन खाल्लं का नाही तुला
मी भाजून घेतले, तडतड करून घेतले चांगले. त्यात आळूचं हे टाकायचं. ऑलरेडी ह्याला तेल असतं, फक्त आता हे कडक करून घ्यायचे आपल्याला जरा, नाही का.
प्रॉब्लेम सुद्धा आहे का मला?
थोडंसंच तेल पहिलं टाकलेलं मी, तेल ऑलरेडी वड्यांना असतंच ना, त्याच्यामुळे जास्त टाकायचं नाही.
चालू करता.
कडक करून घ्यायचे चांगले. आता ह्यातच थोडासा आपला घरचा काळा मसाला टाकायचा, अजून टेस्ट येते. थोडासा असं छिडकायचा, लय नाही टाकायचं कारण लय तिखट होतं. तिखट तुमच्या ह्याच्यानुसार टाका. तर हा घरचा काळ्या मसाल्यानं टेस्ट येते. आणि किंचित उगं थोडंसं मीठ, आणि हे ह्याला चांगलं असं लावून घ्या. तेल टाकायची गरज नाही आता, पण ह्याच तेलाला हे चांगलं मिक्स वेल होतं. हे बघा तुम्हाला जर वाटल्या तुमच्या वड्या कच्च्या बिच्च्या तर असेच तुकडे केलेले तुम्ही तळू पण शकता, पण आधी चटणी मीठ लावायचे, आधीच तळून घ्यायचे. माझे कसे सर्व काही चांगलं भाजलं होतं, नुसतं मी थोडंसं ह्याला फ्राय केलं. आता ह्या ऑलरेडी तयार झाल्यात, बंद केला गॅस. कशी वाटली आळूच्या वड्यांची रेसिपी? मी अशा प्रकारे करते. ह्या प्रवासात नेऊ शकता तुम्ही, परत चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता आणि प्रवासात पण नेऊ शकता. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा कसे लेअर मस्त पडले तर आतून पण चांगली भाजली गेली.
एकदम मस्त लागतं. एकदा करून बघा. Bye bye.